गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, शुभ सकाळ सर्वांना. आज आहे मैत्रिणींनो सोमवार. खूप जणांना सोमवार असते आज. आज म्हणलं होतं कलश काढू आपण आज, उद्या मंगळवार आहे, उद्या काढते. पाणी बदलावं लागते 8 दिवसाला, 8 दिवस झाले पाणी बदलून. चला मी आरती लावून घेते समय, देवपूजा करू छानपैकी. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. मैत्रिणी मी देव पितांबरीनं घासते, पण एकच दिवस चांगले दिसते, दुसऱ्या दिवशी जशाला तशी. तुम्ही कशाने घासतात कमेंटमध्ये सांगत जा बरं मैत्रिणी. दह्याने आणि ह्याने तर निघतच नाही. तर कधी कधी मैत्रिणी मी लिंबू लावते, अभिषेक हे करायचा असला सोमवारी तर मग दह्याने दुधाने. काल घासले होते मी देव. देव घासले ना मैत्रिणी, देवाला उपास घडतंय, त्याच्यामुळं ना एकादशीच्या दिवशी देव घासायची, असं येरी कधीच घासायची नाही. एकादशीच्या एकादशीलाच घासायची असं शास्त्रात आहे, मी वाचलेलं आहे असं. हे देव घासले ना देवाला उपास घडतंय, म्हणून एकादशीला म्हणते देव धुवा, अभिषेक करायचा देवाला. लागले हे डोळे माझे तुझ्या राऊळी, तुझे नाव घेण्यातूर मी माऊली. तुळस जसा उंबरीचा देह होते, हाक दिली पंढरी तू माझी माऊली, हाक दिली पंढरी तू माझी माऊली. देवपूजा सकाळी सकाळी केली मैत्रिणी, दिवस चांगला जाते आपला. घरात पॉझिटिव्हिटी ती मैत्रिणी, देवाची देवपूजा केली ना पॉझिटिव्ह एनर्जी. आणि पाणीसुद्धा मैत्रिणी, तुमच्या घरात जर इडापिडा काही असले तर पाण्याचा कलश मैत्रिणी खेचून घेते ते, मग ते पाणी झाडायला घालायचं, तुळशीला घालायचं नाही.
आणि दर 8 दिवसाला, 15 दिवसाला, शक्यतो 8 दिवसालाच बदलायचं पाणी. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची. सर्वांगी सुंदर उठी शेंदुराची, कंठी झळके माळ गळा शोभे मुक्ता फळांची. जय देव जय देव दुर्गे दुर्घट भारी, तुझ विन संसारी अनाथ नाते अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाते वारी, हारी पडलो आता संकट निवार. जय देवी जय देवी त्रिभुवन भुवनी पाहता तुझ ऐसे नाही. चारी श्रमले परंतु न बोलवे काही, साही विवाद करता पडलो प्रवाही. तेथून भक्ता लागे धावू.